Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाने नुकतीच जाहीर केलेली आहे. त्यामध्येच थोडा बदल झालेला आहे. त्या बदलचा GR Maharashtra शासनाने जाहीर केलेला आहे. त्याबद्दलच आपण थोडक्यात माहिती बघूया की त्या नवीन GRमध्ये काय काय बदल आहे. त्यात प्रामुख्याने 6-7 बदल झालेले आहे. ते म्हणजे अर्ज करण्यास मुदतवाढ भेटलेली आहे, वयाची अट, कुटुंबात एक अविवाहित महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकते, उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र आणि 5 एकर शेतजमीन यामध्ये बदल झालेला आहे. तोच बदल आपण बघूया महाराष्ट्र शासनाच्या ते GR आहे त्यानुसार. हे बघा, इथे आपण बघू शकतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणाबाबत हा GR 3 जुलै 2024ला जाहीर झालेला आहे. आता आपण बघूया जी काही योजनेसाठी अर्ज करण्याचे दिनांक आहे ते इथे दिलेले आहे. सदर योजनेत 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलैपासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. हे बघा मित्रांनो, इथे सांगितलं की जे कोणी 1 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करेल त्या महिलांना 1 जुलैपासून तर 31 ऑगस्टपर्यंत दरमहा 1500 रुपये भेटणार आहे. की तुम्ही ऑगस्ट महिन्यात तरी फॉर्म भरला तरी तुम्हाला जुलै महिन्याचे जे काही 1500 रुपये आहे ते भेटणार आहे. पण ज्या कोणी महिला 31 ऑगस्ट नंतर फॉर्म भरतील त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ भेटणार नाही आहे. त्यांना त्या महिला त्या महिन्यापासून फॉर्म भरतील, त्या महिन्यात फॉर्म भरतील, त्या महिन्यापासून त्यांना दरमहा 1500 रुपये भेटणार आहे. हा खूप मोठा बदल इथे आहे. तर आपली पुढील अट आपण बघूया. पुढील अट म्हणजे वयमर्यादा. अगोदर 21 ते 60 वर्ष दिलेली होती, आता 21 ते 65 वर्ष इथे वयमर्यादा दिलेली आहे. आणि तिसरी अट म्हणजे अविवाहित महिला. इथे बघू शकतो की आपण विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला ह्या योजनेचा लाभ घेऊ शकते. अगोदरचा जो जुना GR होता त्यामध्ये अविवाहित महिलेचा समावेश नव्हता. आता नवीन GRनुसार अविवाहित महिलेचा सुद्धा ह्या योजनेमध्ये समावेश आहे. पुढील अट म्हणजे आपण बघू शकतो की शेतजमीन. अगोदरच्या GRमध्ये दिलेली होती की ज्या कोणाकडे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ती महिला ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. पण आता ही 5 एकरची जी काही अट आहे ती पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे. आता 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता.
पुढील म्हणजे अधिवास प्रमाणपत्र. अधिवास प्रमाणपत्र हे म्हणजे अनिवार्य केलेले होते. आता त्यातसुद्धा काही ही सूट देण्यात आलेली आहे की ज्या कोणाकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल का त्यांना त्यांच्यासाठी ते दुसरे डॉक्युमेंटसुद्धा तिथे हे सादर करू शकतात. ते म्हणजे तुमचे 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड, मतदार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्मदाखला ह्यापैकी कोणतेही एक तुम्ही तिथे हे पुरावा म्हणून सादर करू शकता. आणि त्यानंतरचं म्हणजे उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाची मर्यादा ही 2.5 लाखापर्यंत दिलेली आहे. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर आपण अर्ज करू शकत नाही. पण ह्याचमध्ये एक सूट देण्यात आलेली काय, ज्या लोकांकडे उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नाही आहे त्यांच्यासाठी आणि जो लाभार्थी पात्र महिला आहे तिच्याकडे कधी पिवळे राशन कार्ड किंवा केशरी राशन कार्ड असेल तर त्या महिलांना उत्पन्नाच्या दाखला सूट देण्यात आलेली आहे. ते तिथे उत्पन्न तिथे पुरावा म्हणून ते केशरी किंवा पिवळे राशन कार्ड तिथे सादर करू शकतात. आणि अधिवास प्रमाणपत्रामध्ये ज्या काही परराज्यातील महिला आपल्या राज्यात लग्न करून आलेले, महाराष्ट्र राज्यातील व्यक्तीसोबत त्या महिलांनी लग्न केलेले आहे, त्या महिलांसाठी सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्या महिलांना पुरावा म्हणून त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र तिथे सादर करावं लागणार आहे. अशा प्रकारे आपण थोडक्यात नवीन GRमध्ये काय बदल झालेले आहे त्यानुसार थोडक्यात माहिती बघितली. Thank you so much. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, असे नवनवीन अपडेटबद्दल माहिती घेण्यासाठी. Thank you so much.